त्याकरता तिथं चाललेलो आहे. आपण नेहमी चांगल्या कामाची सुरुवात दर्शन घेऊन करतो. कुठं कोण पांडुरंगाचं दर्शन घेतं. आज आम्ही मुंबईत असल्यावर सिद्धिविनायकाच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तमाम आमचे सहकारी आले, लोकप्रतिनिधी आले आणि व्यवस्थितपणे दर्शन घेऊन आता आम्ही आमच्या पुढच्या कामाला चाललेलो आहे.
दादा, हिंदी में बता दीजिए एक बार दर्शन करने आज आप आए हैं.
त्याचा अर्थ आम्ही जे काही आता जनतेच्या समोर जाणार आहोत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, सिद्धिविनायकाने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, त्याकरता आम्ही ती व्हिक्टरीची खूण दाखवलेली आहे. शेवटी जन जनता जनार्दन सर्व काही का असतं आणि तो मतदार राजा आहे. आम्ही लोकांचा विश्वास पुन्हा संपादन करण्याच्या करता त्यांच्यासमोर जाणार आहोत. परंतु ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात एका चांगल्या दिवशी केली जाते. तो चांगला दिवस आज नेमका आलेला आहे, योग जुळून आलेला आहे आणि म्हणून आजचा दिवस आम्ही सगळ्यांनी निवडला.